याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही फरक नाही दिसणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फॅन्सी झालर भेटून जात असते. जस्ट कॅटलॉग दाखवून देते की तुम्हाला अजून कशा प्रकारे व्हेरायटीज भेटून जाते, जसं तुम्ही बघत असतील. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे अजमेरा फॅशन मध्ये आणि मी तुमची मैत्रीण सपना आणि आज तुमच्यासाठी आणलेत खूप युनिक कलेक्शन्स जे काही तुम्हाला जास्त करून आवडत असतात आणि कमेंट सुद्धा मी वाचत असते तर मला खूप आनंद होत असतो. तसंच आज सुद्धा मी तुमच्यासाठी काही नवीन व्हरायटीज आणले, पण लास्टपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा, लाईक करा, शेअर करा आणि Ajmera Fashion Marathi bell icon करा. तर बेल आयकन करणार तर तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हरायटीज जे न्यू ट्रेंडिंगमध्ये चालणार आहे ते तुम्हाला बघायला भेटतील, विथ तुम्हाला बिझनेस आयडिया सुद्धा बघायला भेटतील. तर तुम्ही बघत असतील माझ्याकडे अगदी सुंदर कॅटलॉग आहे आणि सेम पीस मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. जसं तुम्ही बघत आहात सेम पीसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची कलर चार्ट भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये ब्लू आहे, ऑरेंज कलर आहे, येलो कलर, सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला भेटून जात असतात. तर आता सेम पीस म्हणजे तुम्हाला सेम टू सेम कुठलाही फरक नाही दिसणार आणि ब्रासो बनारसीची लेस बॉर्डर तुम्हाला याच्यात भेटून जाते. जस्ट माझ्याकडे आहे एक सॅम्पल, तुम्ही बघत असतील जो पॅटर्न मी तुम्हाला दाखवला होता सेम पीसेस तुम्हाला इथे भेटून जात असतात. आणि बॉर्डरची गोष्ट करू तर बॉर्डर सुद्धा अगदी सुंदर आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही फरक नाही दिसणार आहे. आणि साडीची लेंथची गोष्ट करू ना मित्रांनो तर सिक्स थर्टी साडीची लेंथ तुम्हाला भेटून जात असते. तुम्ही बघत असतील प्रॉपर तरीकेने तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हरायटीज भेटून जात असते. म्हणून जर का बिझनेस करत आहात कपड्यांचा तर तुम्ही अशा प्रकारची व्हरायटीज ठेवू शकता. जसं की तुम्हाला मी ब्लू कलर दाखवला होता, सेम माझ्याकडे ही ब्लू कलरची साडी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल पीस नाही भेटत, तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हरायटी जी असते सेट टू सेट घ्यायची असते. म्हणून बिझनेस करायचा म्हटलं तर तुम्हाला याच्याबरोबर पॅटर्न जर का अलग पाहिजे असेल तरी सुद्धा अवेलेबल आहेत. आणि जर का तुम्हाला डिझाईन वगैरे जर का अलग पाहिजे असेल तरी अवेलेबल आहेत आणि कलर चार्ट तुम्हाला वेगळे पाहिजे तरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतात. तर नेक्स्ट पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे काही युनिकचा पॅटर्न विथ फॅन्सी झालर कन्सेप्टमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील अगदी फॅन्सी कलर कलर भेटून जातो विथ त्याच्यामध्ये तुम्हाला फॅन्सी झालर भेटून जात असते. आणि तुम्ही बघत असतील खूप सिंपल अशी साडी आहे, ऑफिशियल लुकची ही साडी तुम्हाला भेटून जाते. जशा प्रकारे मी वेअर केलेली तशाच प्रकारे आहे, पण हिच्यामध्ये तुम्हाला सरुस्की वर्क जो असतो तो नाही आहे. एकदम सिंपल सोबरशी आहे, ऑफिशियल लुक जे टीचर लोक असतात, प्रोफेशनल लेडीज जी असते ती अशा प्रकारे वेअर करत असते. तुम्ही बघत असतील जो लुक वाईज हा कन्सेप्ट असतो खूप छान असा वाटत असतो. म्हणून जर का बिझनेस करत आहात तर अशी प्रकारची व्हरायटीज ठेवून तुमचा बिझनेस स्टार्टअप करू शकतात. आता जर का घरून आपण बिझनेस स्टार्टअप करत आहोत तर त्यामध्ये तुम्हाला वीस ते पंचवीस हजाराच्या अमाऊंटमध्ये तुम्ही घरून बिझनेस स्टार्टअप करू शकतात. पण तोच बिझनेस जेव्हा तुम्ही शॉपने करत आहात तर त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज ठेवणं खूप गरजेचं असतं. जसं का तुम्ही बघत असतील खूप सारे कलेक्शन तुम्हाला इथं बघायला भेटतील.
माझ्याकडे आहे एक सुंदर असा पॅटर्न, कॅटलॉग व्हेरायटीज आणि अशा प्रकारचे तुम्हाला कलर चार्ट वेगवेगळी भेटून जातात. जसं मरून कलर आहे, ब्लू कलर आहे, ऑरेंज कलर आहे. तर ही सगळी कॅटलॉग पीसेस तुम्हाला भेटत असतात. तर हे सगळं तुम्ही बघत असतील अगदी युनिक कलर चार्ट विथ तुम्हाला एका कॅटलॉगमध्ये वेगवेगळी व्हेरायटीज भेटून जाते. जर का तुम्ही अशी दहा व्हेरायटीज घेतली म्हणजे अशा प्रकाराचे तुम्ही दहा सेट घेतले, तुम्ही जसं बघत आहात अशा प्रकारे तुम्ही जेव्हा दहा सेट घेतात तर तुमचे शंभर डिझाईन होऊन जातात. शंभर डिझाईन म्हणजे तुमच्याकडे व्हेरायटीज व्हेरायटीज शंभर व्हेरायटीज तुमच्याकडे होऊन जाते. तर तुम्ही त्याच्यामधून काय करायचं, जर का तुम्ही बिझनेस स्टार्टअप करत आहात तर तुम्ही समजा अपोज पन्नास हजाराचा माल भरला आहे, ठीक आहे, तर पन्नास हजाराचा माल डायरेक्टली तुम्ही एरिया म्हणजे घरून तर बिझनेस करत आहात, पन्नास हजाराचा प्रोडक्ट तुम्ही भरून घेतला, पण त्याला आता तुम्हाला सेल आउट कसं करायचं आहे त्याचं मी तुम्हाला एक सांगते की जर तुम्ही प्रोडक्ट घेऊन गेले तर तुम्ही सगळे पन्नास हजाराचा जो माल आहे तो सगळं कस्टमरांच्या समोर ओपन नका करू. तुम्ही बाकीचा ट्वेंटी पर्सेंट जो माल आहे तो तुमच्या घरातच राहू द्या, त्याला ओपन नका करू. आणि जो बाकीचा माल आहे तो तुम्ही जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही तुमच्या घरच्या परिसरातील जे लोक आहेत त्यांना दाखवू शकतात. आता ते काय, त्याचं सुद्धा कारण आहे की तुम्ही जो बाकीचा प्रोडक्ट दाखवला आहे, ठीक आहे, तर तो दाखवल्यानंतर जे बाकीचे पॅटर्न्स तुमच्याकडे पडलेले आहेत जेव्हा ते स्टॉक आउट होऊन जातात किंवा थोडेफार आहेत व्हेरायटीज पडलेले आहेत तर तुम्ही न्यू प्रोडक्ट मी आणलेत असं म्हणून तुम्ही तो व्हेरायटीज तुमच्या समोरच्या कस्टमरला दाखवू शकतात. कारण जर का तुम्ही पहिले पूर्ण पन्नास हजाराचा माल जर ओपन करून दाखवणार तर त्यांना ते ओल्ड ओल्डच वाटणार आहे, म्हणजे त्यांना असं वाटेल की हे तर आम्ही बघितलंच आहे. कारण तुमच्याकडे तर फक्त कोणते कस्टमर येणार आहेत, एरिया वाईजचे कस्टमर, आणि एरिया वाईजच्या कस्टमरनी एवढी सर्व पन्नास हजाराची जी व्हेरायटीज आहे ती तर बघून घेतली तर त्यांना ती जुनी जुनीच वाटणार. म्हणून जर का तुम्हाला बिझनेस करायचा आहे घरून तर तुम्ही अर्धीच व्हेरायटीज ओपन करा, मग अर्धी नंतर करा. जेव्हा ते थोडं संपण्यात येणार, ते सांगतील, डिमांड करतील की आम्हाला अजून नवीन व्हेरायटीज बघायची, तर तो घरामधून तुम्ही बाहेर कस्टमरना दाखवू शकता. तर हे छोटे छोटे जे आयडियाज असतात बिझनेसच्या ते खूप मायने करत असतात. तर तुमच्याकडे तुम्हाला मी अजून बरेच थोडे जस्ट कॅटलॉग दाखवून देते की तुम्हाला अजून कशा प्रकारे व्हेरायटीज भेटून जाते. जसं तुम्ही बघत असतील अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला भेटून जात असतात. आणि हे तुम्ही बघत असतील ग्रे कलर चार्ट आहे, म्हणजे हे तुम्हाला डार्क कलर चार्ट भेटून जात असतात. तुम्हाला सगळी जी व्हेरायटीज आहे सेट टू सेट घ्यायची असते. म्हणजे तुम्ही बघत असेल माझ्याकडे आहे एक अशी बॅग पॅकिंग, तर तुम्हाला अशी वस्तू घ्यायची असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला four piece, five piece, six piece, eight piece किंवा टेन पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. काही कन्सेप्ट अशी आहेत मित्रांनो की त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सेम कलर चार्ट वेगळे भेटून जातात आणि काही कन्सेप्ट असे आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण वेगवेगळे भेटून जातात विथ कलर चार्ट पण वेगवेगळे भेटून जातात. म्हणून जर का तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये प्रिंटेड साडीपासून lehenga, gown, crop top, dress material, leggings, palazzo, sharara, kurti, menswear, kidswear सगळी व्हरायटीज भेटून जाते एका ठिकाणी. जर का व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही नक्कीच या अजमेरा फॅशनला. पण तुम्ही नाही येऊ शकत आहे, अजमेरा फॅशनशी जुडून बिझनेस करायचा आहे तर तुम्ही सगळे व्हरायटीज ऑनलाईन सुद्धा मागवू शकतात, कारण स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावर Call किंवा मेसेज करून तुम्ही सगळी व्हरायटीज मागवू शकतात. तर तुम्ही बघत असतील खूप सारे कलेक्शन तुम्हाला इथं बघायला भेटतील. विथ माझ्याकडे अजून एक कॅटलॉग आहे जो खूपच सुंदर आहे. अशा प्रकारचे कलेक्शन तुम्ही आरामाने ठेवू शकतात, जे सुंदर सुंदर व्हरायटीज तुम्हाला इथे भेटून जात असते. तुम्हाला डार्क कलर आहे, लाईट कलर आहे, सगळ्या प्रकारची व्हरायटीज तुम्हाला इथे भेटून जात असते. जसं तुम्ही बघत असतील सगळे कन्सेप्ट जे आहे युनिक पॅटर्न्स तुम्हाला इथे भेटून जातात. कलर चार्ट म्हणजे एक पेक्षा एक तुम्हाला भेटून जातं आणि जे कॅटलॉग मी तुम्हाला दाखवते सेम तुम्हाला इथे व्हरायटीज भेटून जात असते, म्हणून काळजी नका करू. बिझनेस करायचा आहे तर एकदा तरी या अजमेरा फॅशनला, आणि जर नाही येऊ शकत आहे स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही सगळ्या प्रकारची व्हरायटीज मागवू शकतात. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला खूप छान व्हरायटीज सोबत, खूप छान कन्सेप्ट सोबत, विथ बिझनेस आयडियांसोबत. तर हा पॅटर्न्स तुम्हाला कसे वाटले, प्रिंटेड साडी कलेक्शन तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा मला कमेंट बॉक्सला. आणि तुम्हाला इंस्टाग्रामवरती सुद्धा Ajmera fashion marathi search करणार तर खूप सारे छोटे छोटे जे रील्स असतात, छोटे छोटे जे व्हिडिओज असतात ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर आता भेटूया भेटूया नेक्स्ट व्हिडिओला खूप छान व्हरायटी सोबत. आता जातोया, tata, bye bye, take care, धन्यवाद.